हाय, हॅलो, नमस्कार. मी ॲडव्होकेट रोहिणी साळवे तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, कारण आजचा व्हिडिओ समाजाशी आणि न्यायव्यवस्थेशी निगडीत आहे. त्याच विषयावर सचेतन करण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये 161 विना चौकशी अधीन म्हणजेच अंडर ट्रायल प्रिझनर सापडले. तर ही अंडर ट्रायल प्रिझनरची संख्या का वाढत चालली आहे, जेलमधील कैद्यांची संख्या का वाढते, ती कशी कमी केली पाहिजे, हे आज आपण जाणून. भारतामध्ये जवळजवळ 70%पेक्षा जास्त अंडर ट्रायल प्रिझनर आहेत आणि मागील काही दशकांपासून जर पाहिलं आपण तर कैद्यांची संख्या अगदी झपाट्याने वाढते. एनसीआरबीच्या रिपोर्टनुसार भारतातील तुरुंगांची क्षमता 4 लाख कैद्यांची आहे, पण आज आपल्या भारतामध्ये जवळजवळ 6 लाखांपेक्षा जास्त कैदी तुरुंगात सामावून घेतले जातात. म्हणजे तुरुंग सुद्धा ओव्हरक्राउडिंगच्या टप्प्यावर आहेत आणि त्यामुळे न्याय, नैतिक मूल्य, पुनर्वसन या तीनही तत्वावर त्याचा गंभीर परिणाम होतोय आणि त्याचा ताण प्रशासनावर येतोय आणि त्याचा परिणाम आपल्या समाजावर सुद्धा होतोय. तर यासाठी काय केलं पाहिजे, आपली नैतिक जबाबदारी काय आहे? सगळ्यात महत्वाचा मुद्दा ही तुरुंगातील कैद्यांची संख्या का वाढली जाते? त्यातलं महत्वाचं कारण म्हणजे पोलीस प्रशासनाचा मनमानी कारभार. कुठलीही नोटीस न देता, कुठलीही चौकशी न करता पोलीस डायरेक्ट एखाद्या आरोपीला उचलतात आणि तुरुंगात टाकतात. त्याचा गुन्हा किती छोटा आहे, किती मोठा आहे हे देखील पाहिलं जात नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, वेळेवर चार्जशीट सुद्धा दाखल केलं जात नाही. आणि त्याही पेक्षा महत्वाचा मुद्दा म्हणजे न्यायिक विलंब. आपल्या भारतातील लोकसंख्येच्या प्रमाणात खूप कमी न्यायाधीशांची संख्या आहे, त्यामुळे न्यायदानाला सुद्धा तितकाच कमी वेळ होतोय. कितीतरी आरोपी असे आहेत की ते अंडर ट्रायल तुरुंगात आहेत. माहितीच आहे, न्यायालयीन खटले वर्षानुवर्ष चालतात आणि आरोपी मात्र शिक्षा होईपर्यंत तुरुंगातच राहतात. मग त्याचा गुन्हा छोटा असो किंवा मोठा असो. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा आरोपी, त्याचा अगदी छोटासा गुन्हा आहे की त्याला जास्तीत जास्त 6 महिन्याची शिक्षा होऊ शकते, परंतु त्याचं चार्जशीट दाखल व्हायलाच 1 वर्ष लागते. त्यानंतर त्याच्याकडे बेल करायला पैसे नाहीत, त्याला वकिलाला द्यायला पैसे नाहीत, अशातच जवळजवळ 3 वर्ष जातात. म्हणजे तो अंडर ट्रायल 3 वर्ष राहिला, शिक्षेपेक्षा जास्त काळ तो अंडर ट्रायल राहिला. Khatoon versus state of Bihar या प्रकरणामध्ये न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं आहे, असे कितीतरी आरोपी आहेत, हजारो आरोपी आहेत की जे न्यायालयीन निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत, की ज्यांचा दोष अजून सिद्ध झाला नाही, पण ते तरी सुद्धा तुरुंगातच आहेत. बिहारमध्ये असे हजारो आरोपी होते की ज्यांचा गुन्हा अगदी छोटा छोटा होता, तरी सुद्धा ते वर्षानुवर्ष तुरुंगातच होते, कारण अद्याप त्यांचा खटलाच चालू झालेला नव्हता, त्यामुळे ते तुरुंगात. त्यामुळे हुसेनार खातून या एका समाजसेवकाने जनहित याचिका दाखल केली आणि त्या जनहित याचिकामुळे न्यायालयाला असे संविधानिक तत्व स्पष्ट करावं लागलं आणि त्यामुळे अनेक आरोपींची सुटका झाली. आणि ते तत्व म्हणजे right to speedy trial is a fundamental right under Article 21 of Constitution. म्हणजे त्वरित खटला चालवणे प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. स्पष्ट केलं की विलंबित न्याय हा न्याय न मिळाल्यासारखाच आहे. आणि त्यावेळी बिहारमधील अनेक आरोपींची सुटका झाली. पण आज सुद्धा असे कितीतरी खातून या न्यायाच्या प्रतीक्षेत. त्यानंतर आपण जेलमध्ये कैद्यांची संख्या वाढण्याचं दुसरं महत्वाचं कारण पाहूयात, ते म्हणजे बेलमध्ये येणारे अडथळे. तर मित्रांनो, जामीन मिळवण्यासाठी सुद्धा गरीब लोकांना खूप अडचणी येतात आणि वेळोवेळी न्यायालयाने हे स्पष्ट केलं आहे, bail is a rule and jail is a exception. पण प्रत्यक्षात मात्र आपल्याला हे उलटच दिसतं. कितीतरी गरीब आरोपी आहेत की ज्यांना जामिनासाठी लागणारे आर्थिक हमीपत्र म्हणजे सिक्युरिटी हे देणंच शक्य नसतं. त्यामुळे ते महिनोन महिने, महिनोन महिने काय, ते वर्षानुवर्षे तुरुंगातच राहतात. त्यासाठी जामीन प्रक्रिया सुद्धा सुलभ केली पाहिजे असं तुम्हाला नाही वाटत का? महाराष्ट्रातील एका जिल्हा कारागृहाचं सर्वेक्षण केल्यानंतर असं निदर्शनास आलं की जवळजवळ 60% कैदी, त्यांचा गुन्हा अगदीच किरकोळ आहे, अगदीच छोटा आहे, परंतु त्यांना जामीन न मिळाल्यामुळे ते अजूनही तुरुंगात. त्याचबरोबर पर्यायी शिक्षेचा तितकंच गरजेचं आहे. जसं की एखादा छोटा किरकोळ गुन्हा असेल तर त्याला तुरुंगात न टाकता त्याला हाऊस अरेस्ट किंवा दंड किंवा एखादा अपंग व्यक्ती आहे, एखादा वृद्ध व्यक्ती आहे ज्यांनी फर्स्ट टाइम क्राईम केला आहे, त्यांना तुरुंगात न टाकता या प्रकारच्या शिक्षा देणं अगदीच योग्य ठरेल. तिसरा महत्वाचा मुद्दा बघूया, तो म्हणजे कायदेशीर साक्षरतेचा अभाव. असे कितीतरी आरोपी आहेत, आरोपी कशाला, असे कितीतरी सर्वसामान्य लोक आहेत की ज्यांना त्यांचे लीगल राईट्स माहीत नाहीत, त्यांना त्यांचे कायदेशीर अधिकार माहिती नाहीये. लीगल सर्व्हिस अथॉरिटी ऍक्ट 1978 हा कायदा सांगतो प्रत्येक आरोपीला मोफत कायदेशीर सहाय्याचा अधिकार आहे. पण हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही, हे आरोपीपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे कितीतरी आरोपी जामीन न देता, अपील न करता अजूनही तुरुंगातच आहे. चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे कैद्यांचे पुनर्वसन. आणि या संकल्पनेकडे तर पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसतं. या संकल्पनेमुळे कैद्यांचे पुनर्वसन झाल्यामुळे कैदी पुन्हा गुन्हेगारीकडे वळणार नाही आणि त्यामुळे ते पुन्हा जेलचा दरवाजा ठोठवणार नाही. तर कैद्यांचे पुनर्वसन करणे म्हणजे नेमकं काय करणं? तर कैद्यांचे पुनर्वसन करताना तुरुंगामध्येच कैद्यांना शिक्षण, जसं की व्यावसायिक शिक्षण, नशामुक्ती केंद्र, समुपदेशन हे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत आणि त्यामुळे कैदी तुरुंगातून सुटल्यानंतर पुन्हा गुन्हेगारीकडे वळणार नाही, समाज त्याला स्वीकारेल, समाजात तो ताट मानेने जगायला शिकेल आणि त्यामुळे कैद्यांचं पुनर्वसन होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. पाचवा महत्वाचा मुद्दा म्हणजे क्षमादान आणि पॅरल योजना. ही सुद्धा योजना तितकीच महत्वाची आहे. ज्या कैद्यांचे वर्तन चांगले आहे त्या कैद्यांना त्यांची शिक्षा पूर्ण होण्याच्या अगोदरच सोडून देणे किंवा राष्ट्रपती किंवा राज्यपालांकडून त्यांना क्षमादान करणे हा सुद्धा तितकाच प्रभावी उपाय ठरू शकतो. पाचवा महत्वाचा मुद्दा म्हणजे समाजातील घटक आणि गुन्ह्याचे सामाजिकीकरण. बेरोजगारी, गरिबी, व्यसनाधीनता, शिक्षणाचा अभाव आणि कौटुंबिक हिंसा गुन्ह्याची समाजातील मूळ आहेत. जोपर्यंत समाज यावर उपाय करत नाही तोपर्यंत तुरुंगातील संख्या वाढतच राहणार आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नशामुक्ती कार्यक्रम झालेत त्या जिल्ह्यातील पीटी क्राईम जवळजवळ 30% घटलाय. म्हणजेच काय, सामाजिक हस्तक्षेप सुद्धा न्याय व्यवस्थे इतकाच महत्वाचा आहे. आणि जेलमधील वाढती कैद्यांची संख्या ही केवळ न्यायिक समस्या नाही, तर ती मानवी हक्काची आणि संविधानिक मूल्यांची कसोटी आहे. न्यायालयांना दिलेला स्पीडी ट्रायलचा अधिकार, सुलभ जामीन प्रक्रिया, पुनर्वसन हे कार्यक्रम तातडीने राबवले गेले पाहिजेत आणि आपण दंडात्मक न्यायव्यवस्थेकडून सुधारक न्यायव्यवस्थेकडे गेलं पाहिजे. ते खऱ्या अर्थाने समाज उपयोगी असेल आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे कैद्यांची संख्या कमी होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर नक्कीच शेअर करा.